तर नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप सुंदर अशी झटपट तयार होणारी ब्लाऊजची पायपिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. फक्त दोन टिप्स वापरून तुम्ही अशा पद्धतीची परफेक्ट अशी ब्लाऊज पायपिंग जी आहे ते फिनिशिंग सहित कशा पद्धतीने करायची, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळणार आहे आणि पाहायला सुद्धा मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता स्टेप बाय स्टेप पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा ह्या दोन टिप्स वापरून पायपिंग जी आहे ती अगदी परफेक्ट जी आहे ते करता येणार आहे. तर व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी बघू शकता पायपिंग करण्यासाठी कशा पद्धतीचे पट्ट्या कट करायच्या हेच खूप जणांना म्हणजे जे नवीन शिकणारे असतात त्यांना माहीत नाही राहत, तर त्यांच्यासाठी सांगते. तर कोणी कोणी सरळ पट्टीमध्ये पायपिंगची पट्टी कट करते, तर असं न करता सर्वात आधी तुम्हाला जर पायपिंग करायची असेल तर अशा तिरप्या कापडामध्ये, क्रॉस कापडामध्ये आपल्याला पायपिंगच्या ज्या पट्ट्या आहेत त्या कट करायच्या असतात. तर ही सर्वात मोठी पहिली आपली टिप्स आहे, ही लक्षात ठेवा. तर खूप जे नवीन शिकणारे असतात त्यांना ब्लाऊजची कटिंग करता येतं, ब्लाऊजसुद्धा शिवता येतं, पण पायपिंग जी आहे ते अजिबात त्यांना जमत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ते अजिबात येत नाही आणि त्यानंतर ब्लाऊज पूर्ण असा आपला बिघडतो. तर जर आपल्या गळ्याची पायपिंग व्यवस्थित असेल तर ब्लाऊजची फिनिशिंग म्हणजे गळ्याची पायपिंग व्यवस्थित असेल तर ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर असा आपला दिसतो. तर पायपिंगवर सुद्धा आपल्या गळ्याची फिनिशिंग जी आहे ते अवलंबून आहे. तर सर्वात आधी पट्ट्या कट करताना क्रॉसच्या कपड्यामध्ये कट करा आणि त्यानंतर जेवढ्या तुम्हाला पट्ट्या पाहिजे तेवढ्या कट केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपल्याला पट्टी जी आहे ती जोडून घ्यायची एकमेकाला एक. तर इथे मी दोन पट्ट्या ज्या आहेत त्या कट केलेल्या होत्या आणि त्या जोडून घेतलेल्या आहे. त्यानंतर बघू शकता आता आपल्याला बाही लावायची आधी पायपिंग गळ्याला करून घ्यायची. म्हणजे सर्व ब्लाऊज इथे मी शिवून घेतलेला आहे, फक्त स्लीव्ज ज्या आहेत त्या लावायच्या आहे. तर त्या स्लीव्ह जोडायच्या आधी आपल्याला सर्वात आधी पायपिंग करायची असते. तर पायपिंगची पट्टी साधारण मी इथे 1 इंचाची कट केलेली आहे. जर मोठी पट्टी कट केली आपण 1.5 इंचाची वगैरे तर त्याची पायपिंग अजिबात व्यवस्थित येत नाही. मोठी पायपिंग येतं, जाडी पायपिंग येतं आणि ती पायपिंग लावून झाल्याच्या नंतर पलटण्याचे चान्सेस असतात, पलटते सुद्धा. आणि मोठी पायपिंग जर केली आपण अशी जाड तर ते फिनिशिंग सुद्धा चांगली पायपिंग म्हणजे दिसत नाही. त्यासाठी आपल्याला बारीक अशी गोल पुंगडीसारखी जर पायपिंग पाहिजे असेल तर तुम्ही 1 इंचाची पट्टी, 1 इंचाच्या पेक्षा कमी रुंदीला पट्टी घेतली तरी चालेल. आणि त्यानंतर पायपिंग लावताना आपल्याला गळ्याला ब्लाऊजला अगदी काटोकाट अशा पद्धतीने वरच्या साईडने ही पट्टी आपल्याला ओढून लावायची आहे. तर बघू शकता इथे मी ज्या पद्धतीने पट्टी लावत आहे त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारची जी आपली पट्टी आहे, तुम्ही कुठलाही कापड घ्या. आता मी इथे ग्रीन कलरचं माझं ब्लाऊज आहे तर मी इथे गोल्डन कलरचे घेतले, तर तुम्ही ग्रीन कलरची सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी गोल्डन कलरचं लावलेलं आहे. तुम्हाला ज्या कलरची पायपिंग करायची असेल त्या कलरची पट्टी घ्या तुम्ही.
आणि त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने हळूवार आपल्याला पूर्ण गळ्याला ही पट्टी जी आहे ती जोडून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी टीप म्हणजे जर आपली पायपिंग पलटत असेल आणि पलटू नये याच्यासाठी जिथे कर्व भाग आहे तर जर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला कैचीने कट्स लावायचे. जिथे गोल भाग येतो कर्व तर तिथे अशा पद्धतीने कैचीने छोटे छोटे आपल्याला अगदी शिलाईच्या जवळ अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला पायपिंग म्हणजे वरच्या साईडने जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता ही दुसरी टिप्स आहे आणि ह्या ज्या छोटे छोटे टिप्स वापरून जर का तुम्ही पायपिंग केली तर तुमची पायपिंग जी आहे ती अगदी परफेक्ट येणार, पलटणार सुद्धा नाही आणि फिनिशिंग सहित येणार आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर बघू शकता इथे अशा पद्धतीची जी आहे ती मी कापड आतमध्ये फोल्ड केला आणि त्यानंतर वरून आपल्याला अशा पद्धतीची शिलाई लावायची आहे. तर बघू शकता आणि हा कापड आतमध्ये फोल्ड करत जायचा आणि वरच्या साईडने आपल्याला वरून शिलाई लावत जायची. तर अशा प्रकारची ही पायपिंग आहे. तर पायपिंग जर आपल्या ब्लाऊजची व्यवस्थित असेल तर गळ्याची फिनिशिंगसुद्धा छान दिसतं आणि उठून दिसते. तर आपलं शोल्डरसुद्धा उतरत नाही. जर अर्धा इंच जर फरक असेल, गळा मोठा झाला असेल आणि गळ्याची पायपिंगची पट्टी आपण ओढून लावली असेल तर त्या ओढल्यामुळे आपल्या गळ्याची पट्टी जी पायपिंग आहे ती अगदी ठसेदार गोल येतं आणि गळासुद्धा आपला शोल्डरसुद्धा दोन्ही साईडचे पडत म्हणजे उतरणार नाही. तर बघू शकता इथे अशा प्रकारची आपल्याला पायपिंग करण्यासाठी मी तुम्हाला दोन टिप्स ज्या आहेत त्या सांगितलेल्या आहे. पट्ट्या कशा पद्धतीने कट करायच्या, त्यानंतर पट्टी आपल्याला कशा पद्धतीने लावायची, कापड म्हणजे तिरप्या कापडामध्ये नेहमी आपण पायपिंगच्या पट्ट्या ज्या आहेत ते कट केल्या पाहिजे. ह्या ज्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही वापरून नक्की अशा पद्धतीची पायपिंग तुम्ही करून बघा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी तुमच्या मित्रमंडळीमध्ये नवीन शिकणारे असाल आणि त्यांना नवीन शिकायची इच्छा आहे तर त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर बघू शकता फायनली आपली इथे ही <clears throat> piping जी आहे आपली तयार झालेली आहे. तर बघू शकता इथे आता आणि दोन्ही कोपऱ्यावर आपल्याला एंडिंगला आणि इथे लास्टमध्ये ही पायपिंगची पट्टी आहे व्यवस्थित आपल्याला लॉक करून घ्यायची. तर बघू शकता इथे अशा प्रकारे दोन्ही आपली पाय इकडनं लॉक झालेला आहे कापड आणि त्यानंतर पायपिंगची फिनिशिंग बघा तुम्हाला दाखवते. तर एक सारखी आपली गोल अशी ठसेदार पायपिंग जी आहे ती इथे तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही नक्की अशा पद्धतीची पायपिंग करून बघा. ह्या टिप्स आणि ट्रिक्स ज्या सांगितलेल्या आहेत त्या नक्की वापरा आणि पायपिंग करून बघा. तर बघू शकता इथे अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही ब्लाऊजला अशा पद्धतीची पायपिंग जी आहे ते करू शकता. तर बघू शकता. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Savi Fashion चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.